Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. Co-ordinate Geometry हा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे. आपण प्रॅक्टिस सेट 7.1 अगोदरच छानपैकी क्लिअर केलेला आहे. आज आपण बघणार आहोत डायरेक्टली तुमचा प्रॅक्टिस सेट 7.2. ओके, तर काय आहे प्रॅक्टिस सेट 7.2, चला समजून घेऊया. स्टुडंट, हा आहे आपला फर्स्ट क्वेश्चन प्रॅक्टिस सेट 7.2 मधला. On the graph paper plot the points A is equal to 3 and 0, B is equal to 3 3, C is equal to 0 3 and join A B C and what is the figure form. बघा, हे 3 पॉईंट्स दिलेले आहे. पहिला पॉईंट तुम्हाला काय दिलेला आहे, ए दिलेला आहे आणि त्याचे जे कॉर्डिनेट्स आहे ते 3 आणि 0, 3 आणि 0 दिलेलं आहे. याचा अर्थ याचा जो एक्स कॉर्डिनेट आहे तो 3 आहे आणि वाय कॉर्डिनेट काय आहे, 0 आहे. हे तर आपल्याला इथे क्लिअरच होतोय. त्यानंतर पुढे काय दिलेलं आहे, तुमचं बी दिलेलं आहे आणि बीचे कॉर्डिनेट्स हे 3 3 दिलेले आहे. आता 3 3 याचा अर्थ काय होतो रे बाळांनो, 3 3 याचा अर्थ याचा एक्स कॉर्डिनेट 3 आहे आणि वाय कॉर्डिनेट पण 3च आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचं बघूया. पुढचं दिलेलं आहे C is equal to 0 and 3, C is equal to 0 and 3 दिलेला आहे. याचा अर्थ याचा एक्स कॉर्डिनेट 0 आहे आणि वाय कॉर्डिनेट 3 आहे. ज्याचा एक्स कॉर्डिनेट 0 असतो तो जो बिंदू असतो तो वाय ॲक्सिसवरती असतो आणि ज्याचा वाय कॉर्डिनेट 0 असतो तो बिंदू तुमचा एक्स ॲक्सिसवरती असतो. येते लक्षात? आता आपल्याला काय करायचं, हे सगळं प्लॉट करायचं आहे. हा ग्राफ प्लॉट करण्यासाठी सगळ्यात पहिले आपण हा अशा पद्धतीने पेजच्या मध्यभागी हा तुमचा एक्स ॲक्सिस तुम्ही काढून घ्यायचा आहे. त्याला नाव द्या तुम्ही एक्स ॲक्सिस. हा एक्स ॲक्सिस आणि उभा जो आहे तो आहे वाय ॲक्सिस. अशा पद्धतीने तुम्ही वाय ॲक्सिस काढून घेणार आहे आणि तुम्हाला इथे ग्राफ काढल्यानंतर स्केल पण लिहावं लागणार आहे. आता स्केल काय रे बाळांनो, स्केल का लिहावं लागत असतं, तर स्केल आपल्याला याच्यासाठी लिहावं लागत असतं की आपण किती डिस्टन्सला काय घेतलं. तर 1 सेंटीमीटरला आपण काय करूया, अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते. आता 1 सेंटीमीटरचा हा एक बॉक्स आहे बघा, हा, त्याच्यानंतर हा, इथे काय करतो, ह्या साईडला काय असतात तुमचे पॉझिटिव्ह नंबर्स असतात. मग इथे आपण हा तर तुमचा ओरिजिन आहे 0, इथून सुरू होतो, हा 1 2 3 4, हां अशा पद्धतीने. आणि इकडे काय असतात तुमचे निगेटिव्ह नंबर असतात. काय असतात, निगेटिव्ह नंबर्स. हा तुमचा -1, हा -2, -3, -4, -5. हा तुमचा फर्स्ट क्वाड्रंट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ. इकडे तुमचे उजव्या बाजूला पॉझिटिव्ह नंबर, डाव्या बाजूला निगेटिव्ह नंबर. याच्यावरती काय असतात तुमचे पॉझिटिव्ह नंबर असतात. ठीक आहे, समजा आपण इथे 1, हा 2 आणि हा तुमचा इथे काय आहे 3, हां हा 3 दाखवला. ठीक आहे, सो इथे 1 2 आणि 3 इथे अशा पद्धतीने दाखवला. खाली काय केलं आपण, मायनस, खाली मायनस असतात, -1, -2 आणि -3 अशा पद्धतीने इथे दाखवले. सगळ्यात पहिले काय करायचं समजलं तुम्हाला? पहिले आपण ग्राफवरती एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस दाखवायचं, त्यानंतर स्केल. आता स्केल काय घेतली बघा, याच्यावरती पण 1 centimetre is equal to 1 unit घेतलं आणि वाय ॲक्सिसवरती पण आपण 1 centimetre is equal to 1 unit. मग इथे तुम्ही लिहा on X axis And on y axis दोघांवरती 1 centimetre is equal to 1 unit हे आपण काय घेतलं, मेजरमेंट घेतलेलं आहे. 1 centimetre is equal to 1 unit. येते लक्षात? म्हणजे बघा, 1 1 सेंटीमीटरचं आपण अंतर घेतलं आणि त्यानुसार आपण अंक इथे ड्रॉ केलेले आहे. आता सगळ्यात पहिले काय म्हणतात ते, ए पॉईंट ड्रॉ करा. ए पॉईंट काय आहे? 3 आणि 0. मग याचा वाय कॉर्डिनेट 0 आहे, म्हणजे हा कुठे आहे तुमचा? एक्स ॲक्सिसवरती आहे. हां, म्हणजे तुमचा पहिला जो पॉईंट आहे वाय कॉर्डिनेट 0 आणि +3 आहे, म्हणजे तुमचा हे बघा हा x coordinate 3, y coordinate 0. जेव्हा वाय कॉर्डिनेट 0 असतो तेव्हा तो पॉईंट एक्स ॲक्सिसवरती असतो. म्हणजे पहिला पॉईंट तुमचा इथे मिळालेला आहे, त्याला आपण ए नाव देऊया. ठीक आहे. त्यानंतर दुसरा आहे बी आणि पॉईंट एक्स आणि वाय कॉर्डिनेट दोघंही तुमचे 3 3 आहे. मग आता बी पॉईंट बघा, हा झाला एक्स कॉर्डिनेट आणि वाय कॉर्डिनेट हा इथे येणार आहे तुमचा, तो पण 3. म्हणजे ह्या सरळ रेषेमध्ये तुमचा इथून सरळ रेषेमध्ये आणि इथे पण सरळ रेषेमध्ये हा तुमचा काय येणार आहे इथे बी पॉईंट दिसतंय तुम्हाला, हा बी पॉईंट इथे येणार आहे. आता ही जी लाईन आहे ही लाईन मी पाहिजे तर रफ करते, ही आपण वाय ॲक्सिस दाखवण्यासाठी घेतली होती, ही मी रफ करून टाकते म्हणजे तुमच्या अजून व्यवस्थित लक्षात येईल. ठीक आहे, हा पण 2, नंतर हा 3. ठीक आहे, हा 3 आपण इथे लिहूया, येते लक्षात. आणि हा ॲक्सिस, हा एक्स ॲक्सिस आहे, ए सॉरी कट, हे पण रफ करून टाकूया. आणि हा सगळ्यांना माहिती आहे हा काय आहे तुमचा वाय ॲक्सिस. ठीक आहे, आता बी पॉईंट आपला दाखवून झालेला आहे. पुढे आपल्याला सी पॉईंट. आता सी पॉईंटचा तुमचा एक्स कॉर्डिनेट 0 आहे आणि वाय कॉर्डिनेट 3 आहे, याचा अर्थ तो जो पॉईंट आहे तो वाय ॲक्सिसवरती. मग वाय ॲक्सिसवरती +3 कुठे आहे बघा, +3 तुमचा इथे आहे, म्हणजे इथे तुमचा सी पॉईंट आला. म्हणजे आपण अशा पद्धतीने जर तुम्हाला 3 मार्क्सला आलं तर ए बी सी हे तीनही पॉईंट आपण प्लॉट केलेले आहे. पुढे काय म्हणतात, what is the figure form. हे तीनही पॉईंट जोडा आणि कुठली फिगर तयार होते हे करायचे. आता तुम्ही काय करा, स्केल घ्या आणि स्केलने ही जी फिगर आहे ती अशा पद्धतीने जॉईन करा स्केलच्या साह्याने. स्केलच्या साह्याने जर ही फिगर तुम्ही अशा पद्धतीने जॉईन केली तर तुम्हाला काय दिसतंय बाळांनो, काय मिळणार आहे, हा स्क्वेअर. काय मिळालेला आहे, स्क्वेअर. मग तुम्ही आन्सर काय लिहिणार, when we join point A B C we got the square. इथे तुम्ही तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये किंवा आन्सरमध्ये if we joint point A, B and C, we get square. आम्हाला स्क्वेअर ही फिगर मिळाली असं तुम्ही आन्सरमध्ये लिहायचं. याला बॉक्स करते पाहिजे, तर हे आन्सर तुम्ही तुमच्या पेपरमध्ये लिहिणार आहे. सो अशा पद्धतीने पहिला प्रश्न तुमचा 3 मार्क्सला 3 पॉईंट्स आपण प्लॉट केले. पहिले आपण ह्या उजव्या बाजूला पॉझिटिव्ह नंबर्स, हे निगेटिव्ह नंबर, वरती पॉझिटिव्ह, खाली निगेटिव्ह, आणि नंतर ABC हे प्लॉट केले. प्लॉट केल्यानंतर ते जोडले, स्केलच्या साहाय्याने व्यवस्थित जोडा आणि तुम्हाला एक फिगर मिळेल, त्याला आपण स्क्वेअर म्हटलं. सो स्टुडंट, हा आहे तुमचा second question. Write the equation of the line parallel to the y-axis and at a distance of 7 units from its left. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, राईट आपण उजव्या हाताने जेवतो, ही तुमची राईट साईड आणि ही काय झाली तुमची लेफ्ट साईड. हा एक्स ॲक्सिस, हा तुमचा काय आहे एक्स ॲक्सिस, हा इथे ड्रॉ करायचा आहे आणि हा वरती काय आहे तुमचा वाय ॲक्सिस, इथे वाय ॲक्सिस लिहिलं तरी चालणार आहे. ठीक आहे, हा एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिस काढून घेतलं. मग हा तुमचा ओरिजिन आहे, इथे या ओरिजिनच्या राईट साईडला आपण काय करत असतो, सगळे पॉझिटिव्ह नंबर लिहायचे आहे. मग आपल्याला 7 युनिट सांगितलं ना त्यांनी ह्या प्रश्नामध्ये, म्हणून मी उजव्या बाजूला 7 अंक लिहून घेतले आणि डाव्या बाजूला आपण काय, डाव्या बाजूला काय असतात तुमचे लेफ्ट साईडला निगेटिव्ह नंबर असतात, म्हणून -1 -2 -3 अप टू -7 अशा पद्धतीने तुम्ही लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर वरती काय असतात पॉझिटिव्ह नंबर असतात, मग हे पण 1 to 7 पर्यंत लिहून घ्या आणि खाली काय असतात तुमचे निगेटिव्ह नंबर, ते पण खाली अशा पद्धतीने लिहून घ्या. आता काय म्हणतात ते की तुम्हाला वाय ॲक्सिस, हा तुमचा काय आहे वाय ॲक्सिसला 7 युनिट्स लेफ्टला गेल्यानंतर काय इक्वेशन मिळतं ते आहे. मग आता आपण वाय ॲक्सिसला 7 युनिट बघा, 1 2 3 4 5 6 आणि 7, म्हणजे तुमची जी लाईन आहे ती इथून आपल्याला अशा पद्धतीने ड्रॉ करावं लागणार आहे. एक पॅरलल लाईन या वाय ॲक्सिसला इथे येणार आहे. आता आपण काय करूया, छानपैकी ह्या पॉईंटमधून जाणारी एक लाईन ड्रॉ करूया. आता आपण स्केल घेतली इथे बघा, मग आता ही जी स्केल आहे आपण काय करूया, ह्या स्केलने काय करूया, इथे अशा पद्धतीने ह्या 7 ह्या पॉईंटवरून एक लाईन ड्रॉ करणार आहोत. मग आता आपल्याला काय करायचं, याच्यासाठी इक्वेशन लिहायचं आहे. आता तुमचा जर पॉईंट इथे आहे x is equal to -7, इथे काय आहे तुमचं -7 आहे. मग जेव्हा तुमचा पॉईंट एक्स जो आहे, तुमचा जो पॉईंट आहे तो वाय ॲक्सिसवरती असतो, मग एक्स is equal to त्याचं इक्वेशन काय असतं, x is equal to a. मग तुमचं इक्वेशन काय तयार होणार आहे, या ए ऐवजी काय घेणार आहे आपण, x is equal to -7, x is equal to -7 हे इक्वेशन आपलं इथे तयार होणार आहे. आणि हाच प्रश्न आपल्याला त्यांनी विचारला होता की what is the equation for the x, म्हणजे जर तुम्ही ह्या वाय ॲक्सिसला पॅरलल अशी लेफ्ट साईडला, ही तुमची काय आहे लेफ्ट साईड आणि ही तुमची आहे राईट साईड, ह्या लेफ्ट साईडला जर मायनस सेवन म्हणजे 7 युनिट्स इकडच्या साईडला गेले तर ती जी पॅरलल लाईन येणार आहे त्याचं इक्वेशन काय विचारलं, तर त्याचं इक्वेशन आहे x is equal to -7. हा त्याचा स्टँडर्ड फॉर्म आहे, हा काय त्याचा स्टँडर्ड फॉर्म. या ए ऐवजी आपल्याला व्हॅल्यू काय मिळाली -7, म्हणून आपलं इक्वेशन काय आलेलं आहे ते x is equal to -7.
ठीक आहे, साधा सिंपल क्वेश्चन होता. फक्त ह्या ग्राफ पेपरवरती हे सगळं काढून घ्यायचं आणि ह्या वाय ॲक्सिसला -7 वरतून एक सरळ रेषा स्केलने तुम्हाला काढायची आणि लिहायचं x is equal to -7. तुम्हाला त्यांनी सांगितलं की राईट साईडला 3 डिजिटने जा, मग तुम्ही काय करायचं, ह्या 3 डिजिटला काय करा, अशा पद्धतीने करून घ्या आणि इथून काय करा, अशी स्ट्रेट लाईन ड्रॉ करा. हां, आणि मग तुमचं इक्वेशन काय होईल रे इथे, मग x is equal to 3 येणार आहे, x is equal to 3. किंवा त्यांनी काय सांगितलं, इकडे ह्या साईडला 4 युनिट जा लेफ्ट साईडला, मग इथे तुमचं येणार आहे, म्हणजे तुम्हाला इथून परत काय करावे लागणार आहे, अशा पद्धतीने ही स्ट्रेट लाईन काढावी लागणार आहे. म्हणजे तुमचं इक्वेशन काय येईल, x is equal to -4. मग तुमची जर एकदा कन्सेप्ट क्लिअर असेल की लेफ्ट साईडला 7 युनिट -7 युनिटला जायचं की -4 युनिटला, राईट साईडला +3 की +5 जायचं आहे, ही कन्सेप्ट तुमच्या डोक्यात क्लिअर असेल तर तुम्हाला कुठलंही देऊ द्या, 1 ते 10 मधले कुठलेही अंक येऊ द्या, तरी तुम्हाला ते आन्सर इथे लिहिता येणार आहे. येते लक्षात? तुम्हाला वाय ॲक्सिसला पॅरलल जर सांगितलं असेल तर तुमचं इक्वेशन एक्स ॲक्सिससाठी येणार आहे आणि तुम्हाला एक्स ॲक्सिसला सांगितलं तुमचं इक्वेशन हे वाय ॲक्सिससाठी येणार आहे. क्लिअर सगळ्यांना? Let's see next question. So next question same त्याच्यासारखाच आहे. Write the equation of line parallel to the x axis. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ग्राफ पेपर तुम्ही सगळ्यात पहिले घेतल्यानंतर किंवा तुमच्या ग्राफ नोटबुकमध्ये सगळ्यात पहिले मध्यभागी काय करा, एक तुमचा हा काय आहे तुमचा इथे एक्स ॲक्सिस अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे आणि हा काय आहे तुमचा वाय ॲक्सिस, हा जो उभा आहे तो वाय ॲक्सिस अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. काढल्यानंतर हा काय आहे तुमचा, हा तुमचा ओरिजिन आहे. त्यानंतर मग आता काय म्हणतात ते, write the equation of the line parallel to the x axis at a distance 5 units from its below the x axis. म्हणजे खालच्या साईडला, बिलो म्हणजे खाली, एक्स ॲक्सिसला पॅरलल काढायची. तर सगळ्यात महत्त्वाचं, हा तुमचा काय आहे इथे ओरिजिन आहे. हा ओरिजिन सगळ्यांनी नीट लक्षात ठेवायचा आहे. याच्या उजव्या बाजूला तुमचे पॉझिटिव्ह नंबर्स असतात. सो अशा पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 असे आपण पॉझिटिव्ह नंबर उजव्या बाजूला लिहून घेतले. आणि या साईडला काय करायचं, 1 1 सेंटीमीटरचं जे डिस्टन्स आहे ते डिस्टन्स घेऊन इथे निगेटिव्ह नंबर लिहायचे आहे. नंतर वरच्या साईडला काय करणार परत तुम्ही नेहमीप्रमाणे पॉझिटिव्ह नंबर लिहून घेणार आहे आणि खालच्या साईडला नेहमीप्रमाणे अशा पद्धतीने निगेटिव्ह नंबर लिहून घेणार आहे. मग आता प्रश्नामध्ये म्हणतात काय ते आपल्याला, write the equation of the line parallel to the x axis. या एक्स ॲक्सिसला पॅरलल असणारं इक्वेशन आपल्याला लिहायचं आहे. Distance at 5 units from it and below the x axis. हा एक्स ॲक्सिस आहे, हा अबव पार्ट, अबव म्हणजे वरचा भाग, बिलो म्हणजे खालचा पार्ट. मग खालच्या पार्टकडे जायचंय आपल्याला 5 युनिटने खाली. मग 1 2 3 4 5 म्हणजे तुमची जी लाईन आहे ती ह्या पॉईंटमधून इथून जाणार आहे. मग आपण काय करणार आहोत, अशा पद्धतीने स्केलच्या साहाय्याने तुम्ही मस्तपैकी स्केल घ्या आणि ह्या स्केलच्या साहाय्याने ह्या पॉईंटमधून जाणारी एक्स ॲक्सिसला पॅरल असणारी एक लाईन ड्रॉ करणार आहोत. ही लाईन ड्रॉ करणार आहोत आणि ह्या लाईनला तुम्ही ह्या लाईनचं तुम्हाला इक्वेशन लिहायचं आहे. मग ह्या लाईनचं इक्वेशन काय येणार आहे? जेव्हा आपण मगाशी वाय ॲक्सिसचं लिहिलं तेव्हा x is equal to 1, मग आता इथे तुम्हाला एक्स ॲक्सिसचं लिहायचं आहे, म्हणजे तुमचं काय येणार आहे? Y is equal to a येणार आहे. पण ह्या ए ऐवजी आपल्याला 5 युनिट खाली जायला लावलं आहे आणि ह्या 5ची व्हॅल्यू काय आहे? So y is equal to -5. याचं इक्वेशन काय येणार आहे किंवा ह्या लाईनला तुम्ही काय लिहिणार? Y is equal to -5. हे झालं ह्या लाईनचं इक्वेशन जेव्हा आपण एक्स ॲक्सिसपासून 5 युनिट खाली गेलो तेव्हा. आलं लक्षात? साधा सिंपल प्रश्न होता. एक्स ॲक्सिसला खाली आपल्याला बिलो 5 युनिट जायचं आणि त्याचं इक्वेशन आपल्याला लिहायचं होतं. आपण इझिली ते लिहून टाकलेलं आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 1, 2, 3 आपला इथे झालेला आहे. Let's move to the next question. So student, next question तुमच्यासमोर आहे question number 4. The point Q -3 and -2 lies on a line parallel to the y axis. हा तुमचा काय आहे? पहिले काय करायचं, ग्राफ पेपरवरती नेहमी तुमच्या ग्राफ बुकवरती एक एक्स ॲक्सिस आणि एक वाय ॲक्सिस काढून घ्यायचा. आता स्केल मात्र लिहिताना सगळ्यांनी लक्षात ठेवा की स्केलमध्ये काय लिहिलेलं आहे, that is on both x axis and y axis we are taking 1 centimetre distance. मग हे स्केल लिहायला विसरू नका. Scale is equal to on x and y axis, त्याला बॉक्स करा. 1 centimetre is equal to 1 unit हे डिस्टन्स आपण इथे घेतलेलं आहे आणि त्याला अशा पद्धतीने तुम्ही तिथे पेपरमध्ये बॉक्स करा. ठीक आहे, हे सगळं तुम्हाला इथपर्यंत क्लिअर झालेलं. प्रत्येक आपल्याला डायग्राममध्ये हेच, प्रत्येक ग्राफचा जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये हेच करायचं आहे. काय म्हणतात, the point Q -3 आणि -2. मग आता क्यू पॉईंट त्यांनी दिलेला आहे आणि त्याचे तुम्हाला कॉर्डिनेट दिले -3 आणि -2. याचा अर्थ काय रे, एक्स कॉर्डिनेट -3 आहे आणि वाय कॉर्डिनेट तुमचा -2 आहे. म्हणजे आपल्याला एक्स कॉर्डिनेट -3 दाखवायचा आहे, म्हणजे तुमचा इथे येणार आहे आणि त्याचा वाय कॉर्डिनेट, हा एक्स कॉर्डिनेट झाला, एक्स ॲक्सिसवरती आपण -3 दाखवला. वाय कॉर्डिनेट म्हणजे आपल्याला वाय ॲक्सिसवरती दाखवायचा आहे, तर किती -2. मग -2 कुठे आहे तुमचा, इथे, म्हणजे ह्या सरळ रेषेमध्ये. आणि इथे काय येणार आहे तुमचा हा क्यू पॉईंट, काय येणार आहे क्यू पॉईंट. त्याचे कॉर्डिनेट्स काय आहे, एक्स कॉर्डिनेट काय झाला -3, वाय कॉर्डिनेट काय झाला -2. सो अशा पद्धतीने क्यू पॉईंट आपला इथे आलेला आहे. मग ते म्हणतात right parallel to the y axis, yes y ॲक्सिसला parallel आहे. Write the equation of line. मग ही जी लाईन आहे, मग सगळ्यात पहिले ह्या क्यू पॉईंटमधून जाणारी आपण लाईन ड्रॉ करून घेऊया. ह्या पॉईंटमधून जाणारी अशा पद्धतीने आपण, तुम्ही स्केलच्या साहाय्याने काढा, ही लाईन ड्रॉ करून घ्या.
ही लाईन ड्रॉ करून घेतली आणि ह्या लाईनचं तुम्हाला इक्वेशन लिहायचं आहे. मग साधी गोष्ट आहे, ह्या लाईनचं इक्वेशन लिहायचं आहे आणि हा वाय ॲक्सिसला पॅरलल आहे, म्हणजे इक्वेशन काय येणार आहे तुमचं? X is equal to -3. X coordinate ह्या -3मधून गेलेला आहे, म्हणजे x is equal to -3 हे तुमचं ह्या लाईनचं इक्वेशन आहे. मग तुम्ही लिहिणार काय? Write the equation of the line. Therefore पेपरमध्ये लिहा तुम्ही equation of the line, equation of the line. ज्या पॉईंटमधून गेलं त्या पॉईंटचं इक्वेशन. एक्स पॉईंटमधून गेलं ना, so x is equal to -3. आपण अगोदर पण बघितलं, 7 पॉईंट -7मधून गेलं, x is equal to -7. हां, तुमचं 4मधून गेलं, x is equal to -4, plus 4मधून गेलं, x is equal to 4. जेव्हा वाय ॲक्सिसला पॅरल असेल तेव्हा. आडवं असेल तर त्या पद्धतीने लिहायचं वाय is equal to. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 1, 2, 3 छानपैकी ते बघितले आहे.